G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भातलं प्रदान जे आहे ते शालार्थ प्रणालीद्वारे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या C M P cash management project e Kuber प्रणालीमार्फत थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याबाबतला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागानं हा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतन देयकास कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर कोषागार कार्या कार्यालयाने तयार केलेले धनादेश अथवा ई एफ टी शाळांच्या संयुक्त खात्यात जमा करण्यास जमा करण्यात येऊन तदनंतर अशासकीय वजाती कपाती करून वेतनाची रक्कम संबंधिताच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात येत असल्यानं संबंधितांना म्हणजेच कर्मचाऱ्यांना वेतन अदा होण्यासाठी विलंब होत असे आणि हा विलंब टाळण्यासाठी शासन निर्णयान्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं वेतन व भत्ते इलेक्ट्रॉनिक्स निधी वितरण प्रणाली E C S E F T नेफ्टद्वारे अदा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळातील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत अदा करण्यात येतात. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची वेतन देयके तयार करून ती मान्यतेसाठी कोषागार कार्यालयामध्ये सादर करण्याची पद्धती टप्पे भिन्न असल्यानं शासनामार्फत वेळच्या वेळी वेतन अदा होऊनही सदर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यामध्ये वेतन जमा होण्यास वेळ लागत होता. त्यामुळं सदर वेतन देयके ऑनलाईन तयार करून कोषागार कार्यालयामध्ये सादर करण्याकरता अपवर्ड मुव्हमेंट वित्त विभागानं लागू केलेल्या सेवार्थ प्रणालीच्या धर्तीवर शासन निर्णयान्वये शालार्थ ही संगणकीय प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या शाळांच्यामधील शिक्षक तसेच खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासूनचं वेतन सी एम पी प्रणालीमार्फत ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीमार्फत थेट संबंधिताच्याच म्हणजे कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
आणि या संदर्भात सी एम पी प्रणाली आणि ई कुबेर प्रणालीमार्फत प्रदानासंदर्भात परिशिष्ट अ मध्ये जोडण्यात आलेल्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं या विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना इथून पुढे होणारे जे पगार आहेत ते थेट सी एम पी प्रणालीमार्फत होणार आहेत. त्यामुळं या कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे, कारण यापूर्वी जो वेळ लागत होता तो वेळ आता लागणार नाही आहे आणि जे पगार आहेत ते पगार संबंधिताच्या खात्यावर एक ते दोन तारखेच्या दरम्यान होण्यास या निर्णयाचा फायदा होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.